काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, चांगभल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, चांगभल गाताना डोळ्यात पाणी. जिने गरिबाची इथे फिरे अनवाणी,
जिने गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
पडागोड किती बघतळी उचलाया रे.
आमचे कोच श्री अजय आंबेकर यांनी स्वतःच्या टायमिंगची पर्वा न करता, स्वतःची काहीच न पर्वा न करता एकाचा प्राण वाचवला.
कितना सुहाना सा ये अपना सफर है, आपकी दुआओं का सारा असर है.
नंतर लक्षात आलं की त्यांना असा गंभीर असा हार्टचा हे अटॅक सारखा आलेला होतं आणि त्यांनी ही जी कामगिरी केलेली आहे ही कोणताही रनर करत नाही, कारण की जो तो त्याच्या याच्या टायमिंगच्या याच्यामध्ये असतो.
आपका है सब कुछ, आपको नजर है, आपकी इनायतों पे यार बार बार सर को मैं झुकाऊंगा, इस मंजर को इस पल को भूल ना पाऊंगा.
टायमिंग आणि रनिंग ह्या गोष्टी तर आपल्या होतच राहतील, परंतु याला महत्त्व न देता आपल्याला एखाद्याचा जीव वाचवता आला याचा मला खूप अभिमान आहे.
लुटाऊंगा मैं छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा, फिर सबके दिल को आज आज बहलाऊंगा, इस मंजर को इस पल को भूल ना पाऊंगा, मैं भूल इसे ना पाऊंगा.
दिनांक 1 सप्टेंबर रोजी सातारा येथे जगप्रसिद्ध हाफ मॅरेथॉन झाली. तिच्यात 8000 लोकांनी सहभाग घेतला होता. भुसावळ स्पोर्ट्स अँड रनर्स असोसिएशनच्या 40 लोकांनी सहभाग घेतला होता. सर्व जणांनी ही मॅरेथॉन इंजुरी फ्री पूर्ण केली. पण या मॅरेथॉनचं एकच वैशिष्ट्य ठरलं की ही आम्हाला फार आगळीवेगळी होती. जीवनात फार वेगळा प्रसंग दाखवला. आमचे कोच श्री अजय आंबेकर यांनी स्वतःच्या टायमिंगची पर्वा न करता, स्वतःची काहीच न पर्वा न करता एकाचा प्राण वाचवला आणि अशी माणुसकीला जपणारी भावना त्यांनी केली आहे. ते असेही आमचे कोच आहेच, ते आम्हाला नेहमी रॉंग रनला पाणी पुरवत असतात, हायवेने आम्ही बाजूला येतो आम्हाला आत करत असतात. त्याच्यामुळे त्यांना सर्व गोष्टीची जाणीव आहे आणि त्यांनी त्यांची ही जाणीव मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या मॅरेथॉनच्या स्पर्धेत दाखवून दिलेली आहे. त्याच्यामुळे भुसावळ स्पोर्ट्स अँड रनर्स असोसिएशनच्या सर्व आणि माझ्या सहमित्रांना आमचा त्यांचा खूप नितांत अभिमान आहे आणि त्यांच्याकडून अशाच कामगिऱ्या पुढे घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
सातारा येथे भारतातील प्रसिद्ध अशी ही अल्ट्रा हिल मॅरेथॉन 21 किलोमीटरची आयोजित केली होती. तर ती मॅरेथॉन सकाळी 6:30 वाजता चालू झाली. मॅरेथॉन चालू झाल्यानंतर अवघ्या काही 6-7 किलोमीटरच्या अंतरावर सगळे रनर्स याच्यामध्ये पूर्ण करण्याच्या आणि चांगला टायमिंग देण्याच्या प्रयत्नात होते. पण आपल्या भुसावळ स्पोर्ट्स अँड रनर्स असोसिएशनचे श्री अजय आंबेकर हे रनिंग करत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की एक रनर जे आहे हाताने थोडं हे होते, त्यांचं प्लॅस्टर का अपंग होते ते, तर त्यांना त्रास होतो, अस्वस्थ वाटत आहे. तर त्यांनी लगेच त्याची चौकशी केली. तर चौकशी करताना त्याला समजलं की हा थोडा गंभीर विषय आहे थोडासा. मग त्यांनी तिथल्या लगेच जे डॉक्टर होते मार्शलिंगला त्यांनी लावलेले होते, समजा ठेवलेले होते तिथं, तर त्यांना हाताशी घेऊन त्यांना पटकन हे केलं आणि त्यांना ॲम्ब्युलन्स वगैरे टाकून त्यांना पुढची याच्यासाठी त्यांना हे केलं, त्यांना उपचारासाठी पाठवलं.
उपचारासाठी पाठवलं.
आणि तो असं नंतर लक्षात आलं की त्यांना असा गंभीर असा हार्टचा हे अटॅक सारखं आलेलं होतं. तर अजय आंबेकर हे आमच्या भुसावळ येथील LICमध्ये कार्यरत आहे आणि त्यांनी ही जी कामगिरी केलेली आहे ही कोणताही रनर करत नाही, कारण की जो तो त्याच्या याच्या टायमिंगच्या याच्यामध्ये असतो. हे त्यांच्या लक्षात आलं, ही फार मोठी गोष्ट आहे.
रनिंग करत असताना, जात असताना तर जे रनर्स होते ते अत्यंत अस्वस्थ याच्यामध्ये परिस्थितीमध्ये होते. तर मी त्यांच्या लक्षात आलं की हे अस्वस्थ काय आहे? त्यांना विचारलं तर त्यांनी त्यांना उचललं आणि साईडला बसवलं. बसवल्यानंतर 500 मीटर अंतरावरती आपले जे मदत असते, मदत जे व्हॉलेंटियर्स असतात, तिथपर्यंत 500 मीटरपर्यंत त्यांना एका जणाला थांबवून त्यांना बोलवून आणलं आणि त्याला गाडीमध्ये बसवून त्यांना अटॅक आलेला होता, मेजर अटॅक आलेला होता आणि छाती वगैरे चोळून त्यांना लगेच ऑक्सिजन ॲम्ब्युलन्स, ऑक्सिजनवाली ॲम्ब्युलन्स बोलवली आणि त्यांना पटक्यात रवाना केलं. तर डॉक्टरांनी ते म्हणे की खरोखर माझा मेजर प्रॉब्लेम आहे, यांना डायरेक्ट दवाखान्यातच जाऊ द्या. तर त्यांनी दवाखान्यात लगेच रवानगी केली. तर हे आपल्या मानवतेच्या ह्याच्यातून आपण करत असतो आणि कुणालाही मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे, मी असं समजतो.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर।
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नदी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझं मीनत कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया. देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नदी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझं मीनत कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.